कुरळप तालुका वाळवा येथे संयुक्त कट्टा बॉईज व बावन्न फॅमिली वैयक्तिक साम्राज्य यांच्या वतीने आपले डोळे अनमोल डोळे मोफत डोळे तपासणी आपल्या अनमोल दृष्टीसाठी सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल सांगली मधुमेही रुग्णाचे नेत्रपटल तपासणी व अल्प खर्चात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले होते. यावेळी सुदर्शन हॉस्पिटल सांगलीचे डॉक्टर सुरेश वाघ व त्यांचे सहाय्यक कर्मचारी, संयुक्त कट्टा बॉईज अध्यक्ष विशाल पाटील, प्रणव पाटील, साहिल देवकर, सागर मोहिते, किशोर मोहिते यांनी या डोळ्याच्या शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी कुरळप परिसरातील ऐंशी रुग्णांनी याचा लाभ घेतला.
कुरळप या ठिकाणी संयुक्त कट्टा बॉईज ग्रुप नंबर दोन यांच्या वतीने जो सुदर्शन डोळ्यांच्या हॉस्पिटलमार्फत जो कॅम्प घेण्यात आलेला आहे, त्याला संप चांगल्या प्रकारचे प्रतिसाद भेट भेटलेले आहे आम्हाला. असंच प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला तुमच्या ग्रुपकडून भेटत राहू ही प्रार्थना करतो मी आणि सर्वांचे मी आभार मानतो. तरी एका दिवसात आम्ही हे नियोजन चांगल्या प्रकारे करून गावातल्या लोकांना चांगल्या प्रकारची सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे सुदर्शन डोळ्यांच्या हॉस्पिटलच्या वतीने, आमच्या स्टाफच्या वतीने आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.